अप्रतिम सर, टाळ्यांचा कडकडाट जर झाला तर हे आपलं अंतिम चरण अतिशय सुंदर होईल. यानंतर मी विनंती करतो जनार्दन राऊत सरांना खडक वागलगाव, तालुका गंगापूर येथून आपली रचना सादर करावी.
नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे आक्रोश मनातील. घाव मनातील ठाव मनातील आक्रोश ऐकून घेशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? ज्याचा वसीला तो काशीला, ज्याचा नाही तो फाशीला. ज्याचा वसीला तो काशीला, ज्याचा नाही तो फाशीला. दिन दुबळ्यांच्या या छळाला बंद कराया येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? खून दरोडे दंगलकारी, सही सलामत अत्याचारी. खून दरोडे दंगलकारी, सही सलामत अत्याचारी. झुंजणाऱ्या अबलेला आधार देण्या येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? दारिद्र्य अन भूक बळी, बळी राजा का फासावरी. दारिद्र्य अन भूक बळी, बळी राजा का फासावरी. जखडातून या बळीराजाला वाचवया तू येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? पुढचं कडवं. आजही भोंदू करणी करतो, धनासाठी नरबळी जातो. आजही भोंदू करणी करतो, धनासाठी नरबळी जातो. अंधश्रद्धेच्या या चक्राला थांबवण्या तू येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? महापूर येथे लोकसंख्येचा, मग गर्भपात का बालिकेचा. महापूर येथे लोकसंख्येचा, गर्भपात का बालिकेचा. लेक वाचवा लेक शिकवा, कन्यादाना येशील का? अर मानसा माणुसकीला.
उंच कराया येशील का? भक्तीमध्येही घुसलाय भामटा, प्रसादातही त्याचाच वाटा. भक्तीमध्येही घुसलाय भामटा, प्रसादातही त्याचाच वाटा. भोळ्या भाबड्या या जनतेला जागृत करण्या येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? पुढचं कडवं अतिशय महत्वाचं आहे. जन्मदात्यासी धरून या बोला, देव शोधण्या तूरे निघाला. जन्मदात्यासी धरून या बोला, देव शोधण्या तूरे निघाला. माता पिताच देव आपुले, पूजन त्यांचे करशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? निसर्गाशी खेळ खेळुनी शोधत आहे हवान पाणी. निसर्गाशी खेळ खेळुनी शोधत आहे हवान पाणी. फुल बाग या सृष्टीवरती फुलवया तू येशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? शेवटचं कडवं. इतिहास घडविणाऱ्यांच्या केवळ जयंत्या पुण्यतिथ्या. इतिहास घडविणाऱ्यांच्या केवळ जयंत्या पुण्यतिथ्या. सद्विचाराने पेटून त्यांच्या परिवर्तन तू करशील का? अर मानसा माणुसकीला उंच कराया येशील का? उंच कराया येशील का? उंच कराया येशील का? धन्यवाद.
परमेश्वराला केलेली आर्तविनवणी अतिशय अप्रतिम होती.